नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये हे जमा झालेले आहेत. आता बाकी ज्या काही महिला आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनासुद्धा लवकरात लवकर पैसे जे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे पैसे तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. आता काय सांगितलं आहे ते सुद्धा पाहू शकता. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा सन्मान निधी हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस जानेवारी म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात हा सन्मान निधी जमा करण्यात आलेला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर चोवीस जानेवारीपासून इथे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थ्यांना पैसे जमा झालेले आहेत आणि जे उरलेल्या महिला लाभार्थी आहेत त्यांना सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पैसे मिळणार आहेत. तर काळजी करू नका, तुमच्यासुद्धा खात्यामध्ये लवकरच पैसे हे जमा होतील. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.